फांद्याचं अंतर किती आहे? तीन इंचाचे. नत्र जास्त आलं तर तर चार बोटं बसते या फळफांद्यात अंतर इतकं.
हम्म.
आणि अति खत जास्त आलं तर इतकं टिचोबर ढेसा पडते ना, तो म्हणायचं की अति खत झालं.
हं.
लांब लांब
हा, दोन बोटं जर बसलं तर नत्राचं कमी झालं प्रमाण.
हं.
आता याला बोंड खूप लागले उदाहरणार्थ, मग अन्नद्रव्य बोंड घ्यायले, मग वाढ कमी होते ना.
हा. हा.
मग इथं काय होते की दोन बोटाचं डिस्टन्स पडते, तर त्यावेळेस ते युरिया द्यायचं आहे की नाही.
बरोबर. हं.
अं, चार बोटं पडलं तर युरिया कमी करायचा नाही का, किंवा हे झाड त्या पाच मधून सात मध्ये ढकलायचं.
कमी करायचं. हा.
मग आता राहिलं हे नत्राचं झालं, राहिलं मग पोट्याचं.
हं.
पोट्याचं आपलं स- स्फुरद स्फुरद जर जास्त आलं तर याचे पानं खूप मोठे होते, पळसारखे एरंडासारखे नाही, तर ते चांगले नाही.
हं.
मग पात्या फुल बोंडातनं ताकद लागतं, या मालाच जास्त ताकद लागते ना या पानात, झाड झुडूप होते.
पानच जास्त.
आणि नंतर मग एखादं पांढरी माशी असेल, किडा किटूक असेल ना, त्याचे जे विष्ठा ज्या याच्यावर पानावर पडते, मग काळी बुरशी येते आणि आपला प्लॉट गेला नाही का.
हं.
म्हणून पानं असं लहान असायला पाहिजे.
हं.
मग राहिलं आता पोटॅश, एनपीके.
ते डीपी सर मोठ्याला पाणी होत का जास्त झालं?
एखाद्या व्हेरायटीचा हा स्फुरद जास्त आलं तर पानं लय मोठे होते.
आमच्याकडे शेतकरी सगळे डीपी द्या म्हणाले.
हा, मग ते <laughs> पानं मोठे लय होते, डीएपी जास्त चालत नाही.
हो. हा.
आता हे जे आहेत ना, ए- ए- ह्या- ए- हा याचे जे काटे आहेत ना, सांगतो ना, याचे जे काटे आहेत की नाही, असे
हा, सगळे शेतकरी तेच म्हणाले डीएपी चांगला आहे म्हणजे. तर यावर्षी आमच्याकडे दाखले मला दाखवायचे. हा.
हम्म, हम्म.
वाकडे वाकडे पडायले की नाही,
हम्म.
हं.
तर हे म्हणायचं की आपलं पोटॅश बरोबर आहे.
हं.
पोटॅश जर कमी झालं त्याचे काटे कमी कमी पडते, तेव्हा ते पोटॅश द्यायचं. आता तुम्ही म्हणता ते डीएपीचं शेतकरी मागायला याचं कारण आहे दहा सव्वीसच्या किमती जास्त झाल्या आणि डीएपी किमतीला पण कमी झालं समजा.
हा. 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 हा.
हा, तर त्या किमतीचा बी होऊ शकते तसं.
हा, बरोबर आहे ना ते.
<chuckles>